गोंदिया ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या कारंजा गावात भरदिवसा चार लोकांनी दोन तलवारीने 45 वर्ष महेंद्र मदारकर यांची हत्या केली असून मृतक हे कारंजा गावातील रहिवासी असून जुन्या वादातून हत्या करण्यात आली आहे. आरोपीने महेंद्र याचा पाठलाग करून त्याच्या राहत्या घरापासून काही अंतरावर घरकाम सुरू असलेल्या ठिकाणी पळवून नेत बांधकाम सुरू असलेल्या कॉलममध्ये पाडत त्याच्या डोक्यावर तलवारीने वार करत निघृण हत्या करीत आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. याची माहिती गोंदिया ग्रामीण पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत मृतदेह ताब्यात घेत उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला असून पळून गेलेल्या चारही आरोपींचा शोध गोंदिया ग्रामीण पोलीस घेत आहेत.
सकाळी 10 वाजताच्या दरम्यानची घटना आहे कारंजा गावामधली. त्या ठिकाणी काही इसमांनी व मृतक महेंद्र मदारकर यास वय 42 वर्ष, राहणार भद्रुटोला यास तलवारीने मारले अशी आम्हाला माहिती मिळाल्यावर आम्ही घटनास्थळी तात्काळ गेलो. त्या ठिकाणी कारंजा येथे महेंद्र मदारकर याची त्या ठिकाणी तलवारीने मारहाण करून डोक्यावर मारून त्याला जखमी करून तो मृतावस्थेत पडलेला होता. आम्ही आजूबाजूला विचारपूस केली, घटनास्थळाचे साक्षीदार तपासले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे चार इसमांचे आम्हाला नाव त्या ठिकाणून माहीत पडले. त्यानुसार आम्ही फिर्यादी यांची रिपोर्ट सध्या सुरू आहे आणि चारही आरोपींना आम्ही तात्काळ शोधून तात्काळ अटक करू. त्यांचा जुन्या वादातून मागच्या जुन्या वादातून काहीतरी त्यांचं भांडण झालं, त्याच्यावरून सदरची घटना ही झालेली आहे असं सध्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.